पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
वेस्टर्न इंडिया फुटबॉल असोसिएशन आयोजित Maharashtra राज्य आंतरजिल्हा पुरुष फुटबॉल अजिंक्यपद स्तर 2 साखळी स्पर्धा नागपूर इथं 25 ते 20 एप्रिल 2025 या कालावधीत होणार आहे. या स्पर्धेत केएसए कोल्हापूर जिल्हा फुटबॉल संघाचा समावेश आहे. कोल्हापूर संघासाठी निवड चाचणी व प्रशिक्षण शिबिर 15 एप्रिल 2025 ते 22 एप्रिल 2025 या कालावधीत छत्रपती शाहू स्टेडियम व पोलो ग्राउंड इथे घेण्यात आलं. केएसए फुटबॉल समितीच्या मार्गदर्शनानुसार प्रशिक्षक प्राध्यापक अमर सासने, श्री निखिल कदम यांनी 8 दिवसांच्या प्रशिक्षण शिबिरामध्ये खेळाडूंना तंत्रशुद्ध मार्गदर्शन केलं व त्यांच्याकडून उत्कृष्ट सराव करून घेतला. संघातील खेळाडूंची नावं: गोलकीपर जयकुमार नेताजी मेथे, यशराज नथुराम नलवडे व खेळाडू करण रवींद्र चव्हाण बंद्रे कर्णधार, विशाल वसंत पाटील, ऋतुराज शिवाजी संगपाळ, शाहिद राजू महालकरी, सागर शेखर पोवार, खुर्शीद सब्बर अली, दर्शन मनोज पाटील, रोहित रघुनाथ जाधव, निरंजन नितीन कामते, प्रभू सुरेश पोवार, सिद्धेश सुनील साळुखे, युनुस उमर पठाण, आकाश संजय बावकर, यासीन शकील नदाफ, शुभम चंद्रकांत देसाई, नयन अमर सूर्यवंशी, केदार जितेंद्र साळुखे, सिद्धेश आनंद पंदारे, सत्येन रमेश पाटील, सर्वेश संदीप बाडकर. या संघाचे मुख्य प्रशिक्षक म्हणून डी लायसन्स प्रशिक्षक केतन आडनाईक व संघ व्यवस्थापक अनिल अडसुळे हे कामकाज पाहणार आहेत. संघात संस्थेचे पेट्रन इन चीफ खासदार शाहू छत्रपती महाराज, युवराज संभाजीराजे छत्रपती, ऑल इंडिया फुटबॉल फेडरेशन कार्यकारिणी समिती सदस्य, वेस्टर्न इंडिया फुटबॉल असोसिएशनचे उपाध्यक्ष व केएसएचे अध्यक्ष मालोजीराजे छत्रपती व ऑल इंडिया फुटबॉल फेडरेशन महिला समिती सदस्या व विपाच्या महिला समिती चेअरमन सौभाग्यवती मधुरिमा राजे छत्रपती यांचं प्रोत्साहन लाभलंय. तसेच ऑन जनरल सेक्रेटरी माणिक मंडलिक, ऑन जॉईंट जनरल सेक्रेटरी अमर सासने व फुटबॉल सेक्रेटरी राजेंद्र दळवी यांचं प्रोत्साहन लाभलं. तर केएसए फुटबॉल समितीचे सर्व सदस्य, प्रशिक्षक यांचं मार्गदर्शन लाभलं होतं. स्तर 2 साखळीमध्ये संघाचा पहिला सामना आज अमरावती जिल्हा या संघाबरोबर झाला. हा सामना 1-1 बरोबरीत राहिला. आघाडी फळीतील सिद्धेश साळुखेनं करण चव्हाण बंद्रेच्या पासवर गोलची नोंद केली. मध्यम फळीत प्रभू पवार, खुशीद अली तर बचाव फळीत विशाल पाटील, ऋतुराज संगपाळ यांनी उत्कृष्ट खेळ केला. लीग फेरीत दुसरा सामना उद्या सकाळी होणार आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.